ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, तुम्हाला सांगण्यात एक आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो. म्हणजे काय की परवाच्या दिवशी सोमवार होता, बरोबर आहे. तर प्रत्येक सोमवारी आपण तर शिवपूजा वगैरे ह्या गोष्टी करत असतो, पण इतरही जवळचे जे आहेत गावातले, जवळच्या गावातील खूप महिला येतात इथे पूजाला आणि बऱ्याच वेळेस ती फळांचा प्रसाद ठेवतात, केळी, सेब वगैरे, जसे आंबे वगैरे काय ठेवतात ते प्रसाद म्हणून. तर बऱ्याच दिवसापासून ते चालू आहे, पण कधी फळ म्हणजे आता मंदिरामधलं फळ ही कधी कुणी कुरतुटलं नाही, समजा उंदराने म्हणजे काही कधी काही केलेलं नाही, काही खराब वगैरे केलं नाही. परंतु झालं काय म्हणजे परवाच्या दिवशी सोमवार होता, मी सकाळी मंगळवारी सकाळी आपल्या नेहमीप्रमाणे आंघोळ वगैरे केली आणि समजा मेन गेट उघडलं आणि आलो आतमध्ये. नेहमीप्रमाणे आता साफसफाई करावी लागते गाभाऱ्यातली, करत असताना मग आता ते समजा लिंगावरलं जे आपलं फुलं निर्माल्य म्हणतो आपण त्याला, फुलं बेलपत्र वगैरे बरंच वाहिलेलं असतं ना, आणि ते बरंचसं काढायला लागतो. तिथं एक मी अगोदर ती केळी कोणीतरी ठेवलेली असेल प्रसादाला, तर ते केळी आता हे तुम्ही फोटोमध्ये पहा म्हणलं, व्हिडिओ काढलाय मी मुद्दामच. तर तिथली केळी जी जसं का समजा माणसाने खातात, माणस माणसं जसं आपण आपण जसं खातोत ना तशा पद्धतीने खाल्लेलं आहे आणि ते तसंच साल असं तिथंच आहे त्याच्यावर. आता तुम्ही म्हणाल हे कुणीतरी खाऊन तसं ठेवलं असं, पण असं शक्य नाही, कारण शेवटी सायंकाळची जी पूजा असते सोमवारची, महिला गेल्या पूजा करून सगळे गेले आणि शेवटी मी सर्व बंद करून जात असतो, पूर्ण लोक गेल्यानंतर मी जातो आणि मी गेल्यानंतर मग बंद सगळं होतं, सगळे लॉक वगैरे सगळीकडे केलं जातं. मग ह्याचं खाण्याचा काही प्रकार नाही, उघडल्याला मी स्वतःच उघडतो, दुसरे कुणी उघडत नाही मेन गेट ते आपलं समजा गाभारा. तर मी नेहमीप्रमाणे पाहिलं, एक माझ्या दृष्टीने चमत्कारिक गोष्ट आहे. आता कसं असतं, ज्यांना श्रद्धा आहे मानायचं किती काय मानायचं ही ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता समजा तिथं आता हे समजा पाठीमागे हे बाप्पा बसले, त्यांना पण बोललो की बाप्पा हे कुणी कोणता प्राणी असा असतो का तो साल काढून खातो? तर ते म्हणले असं काही नाही, म्हणले कोणता प्राणी वगैरे साल काढून खात नाही, कुरतडीन काय करीन पण तसं साल काढत नाही म्हणले.
त्यांना पण विचारलं, म्हणजे बऱ्याच मी कल्पना की आज आज आजपर्यंत आजपर्यंत कधी असं असं झालं नाही. समजा काही समजा नैवेद्य असतात, पोळीचा नैवेद्य असं तोडतात मांजरे, ती तोडते, त्याला खाऊ शकते, मुंग्या लागतात, ह्या गोष्टी होतात. पण केळी अथवा फळाला कुणी असं काही डवचलं नाही आजपर्यंत. तर ते मला थोडंसं चमत्कारिक गोष्ट वाटली. आता तुम्ही माना न माना हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे म्हटलं ना, पण आमच्या दृष्टीनं ही चमत्कारिक गोष्ट आहे, काहीतरी घडलं. जरी समजा ठीक आहे कुठल्या तरी प्राणीनं खाल्लं मान्य, पण आम्ही म्हणतो की देवानं प्रसाद भक्षण केला. कारण काय असतं, प्राणी खाल्लं तर ते सालीला राहतं, समजा तोडलं कुरतटलं वगैरे तर सालीला राहतं ते मटेरियल, समजा जे आहे ती हे एकदम पूर्ण काटेकोरपणे मधलं गाभारा आपलं ही गाभाची समजा केळीमधलं जे पूर्ण मटेरियल आहे ते पूर्णची पूर्ण खाल्लेलं आहे, त्याच्यात काही असं थोडं सुद्धा ठेवलेलं नाही. मग आपण काय समजायचं काय नेमकं? ज्यानं त्यानं विचार करण्याची गोष्ट आहे. फक्त मी तुम्हाला सांगावं, कारण मनातली गोष्ट कुठेतरी सांगायला पाहिजे, आपण मनात ठेवू नये म्हणून मी तुम्हाला एक सांगितलं. आता मी कालच तुम्हाला हे व्हिडिओ टाकणार होतो, परंतु काय झालं दुसऱ्या कामानिमित्त काही येणं मला लक्षात राहील नाही, म्हणून मी आज तो व्हिडिओ टाकतोय. तर तर असो, याबरोबरच आजचा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.